सैन्य दलातून निवृत्त झालेले जवान विजय शिरसाट यांचा रावेर गावात पार पडला सेवापूर्ती सत्कार सोहळा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे धुळे शहरातील हिरे भवनात रविवारी घेण्यात आला कार्यकर्ता मेळावा. धुळे शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची बैठक संपन्न, महानगरपालिका निवडणुकीबाबत झाली चर्चा. सर्पमित्रांनी दिलं २ अजगरांना जीवदान, वन अधिकारी नायकवडी यांच्या उपस्थितीत सुरक्षित सोडलं जंगलात. आणि 39 वर्षीय तरुण बापू पंडित सरक याचा विहिरीत बुडून मृत्यू, साक्री पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. भारतीय सैन्य दलाच्या 15 महार रेजिमेंट बटालियनमध्ये 17 वर्षे सेवा पूर्ण करून जवान विजय शिरसाट हे सेवानिवृत्त झाले. विजय धनराज शिरसाट यांच्या सेवानिवृत्तीनिमित्ताने धुळे तालुक्यातील त्यांच्या राहत्या गावी रावेर येथे दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सेवापूर्ती सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यश सिद्धी माजी सैनिक सेवा संघ धुळे व नंदुरबार जिल्हा आणि आजी माजी सैनिक मित्रपरिवार व समस्त रावेर ग्रामस्थांनी आयोजित केलेला हा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सर्वप्रथम सकाळी 10 वाजता रावेर गावातील बसस्टॉपपासून जवान विजय शिरसाट यांची राहत्या घरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान गावातील प्रतिष्ठित मंडळी आणि ग्रामस्थ तसेच अन्य मान्यवरांनी जवान विजय शिरसाट यांचा फुलहार आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच कुटुंबातील महिलांनी आणि गावातील महिलांनी जवान विजय शिरसाट यांचं औक्षण केलं. मिरवणुकीत गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मिरवणुकीनंतर जवान विजय शिरसाट यांच्या घराशेजारीच सत्कार समारंभ पार पडला. याप्रसंगी सैन्य दलातील निवृत्त हवालदार भीमराव बोरसे, पोलीस हवालदार संजय रणदिवे, सुभाष सूर्यवंशी, जिल्हा सैनिक बोर्डाचे रोहिदास बैसाने, तलाठी रामचंद्र जाधव, मधुकर देवरे, वनपाल NB Akhade, Gorakh Mangle, दारूबंदी विभागातील सुरेश शिरसाळे यांच्यासह रावेर गावातील प्रतिष्ठित मान्यवर, ग्रामस्थ, विजय शिरसाट यांचा परिवार आणि नातलग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनी जवान विजय शिरसाट यांच्या निवृत्तीचा गौरव करीत त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
जय भीम, जय भारत. मी माजी सैनिक भीमराव शंकर बोरसे, एस सिद्धी, माजी सैनिक सेवा संघ धुळे व नंदुरबार जिल्हा अध्यक्ष. आज 2 ऑक्टोबर 2025 रोजी माजी सैनिक विजय धनराज शिरसाट साहेब भारतीय सैन्यातून 17 वर्ष सेवा करून आल्यानंतर त्यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. विजय शिरसाट सर 2008मध्ये 2 ऑक्टोबर रोजी भरती झाले आणि भारतीय सैन्यात 17 वर्ष सेवा, ट्रेनिंग महारेजिमेंट सेंटर सागर, त्यानंतर अरुणाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीरमध्ये सतत 5 वर्ष सेवा, त्यानंतर राजस्थान लालगड जत्था, शेवटच्या क्षणी वेस्ट बंगाल, सिलिगुडी आणि दार्जिलिंग या ठिकाणी 17 वर्ष खडतर सेवा करून आज सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांच्या सत्कार समारंभाच्या आज या रावेर गावी भव्य मिरवणूक आणि त्यांचा सत्कार घरोघरी गल्लोगल्ली या गावातील सर्व आया भगिनींनी आणि महिलांनी सत्कार करून आज या टप्प्यावरती त्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम सर्व गावातील रावेर उपस्थितांच्या हजेरीत हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला खास करून माजी सैनिक SD माजी सैनिक सेवा संघाचे अध्यक्ष माननीय मी स्वतः भीमराव बोरसे मेजर, उपाध्यक्ष रोहिदास बैसाने साहेब, आमचे प्रवक्ते राजेंद्र दाभाडे साहेब, मंडलाधिकारी चाळीसगाव सुभाष सूर्यवंशी साहेब, संजय रणदिवे साहेब, राजेंद्र जाधव साहेब, संजय कांबळे साहेब फर्स्ट महार खास करून येवल्याहून आले गोरख मंगडे साहेब, त्यानंतर मनोज देवरे साहेब, रामेश्वर जाधव साहेब, रामा माडी साहेब आणि या रावेर गावातील सर्वच माजी सैनिक आणि गावातील सर्व मंडळींच्या उपस्थितीत हा आजचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम.
मी विजय शिरसाट 15 महार रेजिमेंटमधून रिटायर झालेलो आहे. 3/10/2008 रोजी मी भरती झालो होतो. माझी फर्स्ट पोस्टिंग 2009मध्ये अरुणाचल तवांग या ठिकाणी होती. तिथून सेकंड पोस्टिंग माझी 2011मध्ये उत्तराखंड देहरादूनमध्ये होती. तिथून थर्ड पोस्टिंग माझी 51 RR Gurez sector Jammu and काश्मीरमध्ये होती. तिथे मी 2.5 वर्ष सेवा केली. तिथून पोस्टिंग माझी वापस जम्मू अँड काश्मीरमध्ये मेंढर सेक्टरमध्ये झाले. तिथं 2.5 वर्ष काढले. तिथून नेक्स्ट पोस्टिंग माझी राजस्थान लालगड जट्टा या ठिकाणी झाली. तिथून नेक्स्ट पोस्टिंग माझी 2019मध्ये MRC सेंटरमध्ये झाली, जे मध्य प्रदेश सागरमध्ये आहे. आणि लास्ट आता मी जिथून रिटायर झालो ती माझी पोस्टिंग लाल याच्यामधून वेस्ट बेंगॉल सिलिगुडी या ठिकाणून झाली आणि मी 31 ऑक्टोबर 2025 रोजी सेवानिवृत्त होऊन आपल्या मायभूमीत परत आलेलो आणि हा त्यानिमित्ताने गावकरी मंडळी आणि यश सिद्धी सेवा संघ नंदुरबार धुळे जिल्हा यांच्या आयोजकाने सत्कार समारंभ करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी धुळे शहरात कार्यकर्ता स्नेहमिलन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मेळावा हिरे भवन येथे पार पडला. मेळाव्यात विविध विषयांवर मंथन करण्यात आलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा आजपर्यंतचा प्रवास, परिषदेने राबविलेले अनेक उपक्रम, संघटनात्मक बांधणी, परिषदेची कार्यपद्धती, ध्येयधोरणे तसेच भविष्यातील विविध कृती कार्यक्रमांवर विस्तृत चर्चा करण्यात आली. मेळाव्यादरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी सदिच्छा भेट दिली. तसेच नामदार रावल यांनी मेळाव्यातील एका चर्चासत्रात पूर्णवेळ उपस्थिती देखील दिली. त्यांच्या समवेत भाजपा प्रवक्ते संजय शर्मा, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने, बबन चौधरी यांच्यासह भाजपा नेते उपस्थित होते. मेळाव्याला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. यावेळी नामदार जयकुमार रावल यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. नुकताच मुंबईत सर्व विरोधी पक्षांनी काढलेला सत्याचा मोर्चा यावर नामदार रावल यांनी टीका केली.
देशामध्ये अनेक पिढ्या घडवण्याचं काम अखिल भारतीय विद्यार्थी परिषदने केलेलं आहे. देशाचं नेतृत्व वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घडवण्याचं काम केलं आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदला घडवण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता असे आमचे यशवंतराव केळकर साहेब यांचं जीवन जाणून घेण्यासाठी, वेगवेगळे पैलू जाणून घेण्यासाठी आज एक विविध पिढ्यांचा असणारे आमचे परिवारातले सर्व सदस्यांचा एक स्नेह चर्चा होती आणि या चर्चामध्ये भाग घेऊन ही उत्तुंग व्यक्तिमत्व यांचं जीवन समजून घेण्यासाठी आज आम्ही सारेजण जमलो. एक परिवाराचा हा कार्यक्रम आहे, दिवाळी नुकतीच संपली आहे आणि सारा परिवार एकत्रित जमला आहे असाच हा कार्यक्रम. परंतु याच्या माध्यमातून उंच विचार हा घेऊन देशभक्ती प्रेरित असलेला हा सगळा विचार आहे. नवीन पिढीने देश कसा घडवावा आणि मोदी साहेबांच्या स्वप्नामधला विकसित भारत 2047 याचं एक नियोजन ह्या माध्यमातून होईल असा हा कार्यक्रम आहे. मी मनापासून यशवंतरावजी खेडकर यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या महान कार्याला नमन करून त्यांना अभिवादन करतो.
एक मंत्री म्हणून.
ट्रम्पचा शब्द चोरी केलेला आहे त्यांनी आणि मग आता मुद्दे नसले तर या परिस्थितीमध्ये येतात. लोकशाही ही एक प्रणाली आहे, जनता ये सब कुछ जानती है. निवडणूक आल्यानंतर कोण किती काय हे सगळं जनतेच्या मतपेटीमधनं ते दाखवते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची धुळे महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात बैठक रणजित राजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी भवन येथे संपन्न झाली. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका 2025 या विषयावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये धुळे महानगरपालिकेची निवडणूक, प्रभाग रचना, मतदार याद्या, आरक्षण या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच मुंबई येथे पक्षाच्या बैठकीमध्ये शरदचंद्र पवार प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार सुप्रिया सुळे, प्रभारी आमदार रोहित पवार, माजी आमदार सुनील भुसारा, निरीक्षक उमेश पाटील यांच्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार आणि आदेशानुसार त्यांनी दिलेल्या सूचना या बैठकीमध्ये सांगण्यात आल्या. वरिष्ठांच्या सूचनांनुसार निष्ठावंत तरुण, युवा आणि महिलांना या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने उमेदवारी देण्यात येईल. तसेच ही निवडणूक महाविकास आघाडीच्या बॅनरखाली लढून विजय प्राप्त करण्याचा कार्यकर्त्यांनी ठाम निर्धार केला. बैठकीमध्ये प्रभागनिहाय इच्छुक उमेदवार, प्रभागाची परिस्थिती यावर देखील चर्चा करण्यात आली. इच्छुक उमेदवार यांनी आपल्या प्रभागांमध्ये फिरून लोकांशी संवाद वाढवावा असं ठरलं. तसेच येणाऱ्या आठवड्यामध्ये इच्छुक उमेदवारांची कार्यशाळा घेण्यात येईल. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. बैठकीला रणजित राजे भोसले, शशी भदाने, नंदू एलमामे, गोरख शर्मा, अशोक धुळकर, जगन ताकटे, राजू डोमाळे, बिकानेरकर, DT Patil, Sanjay Mali, Deepak Deore, Amit Shaikh, Kunal Wagh, Rameshwar Sable, Mayur Shinde, Mangaldas Wagh, Sonu Gujar, Vishwajit Desale, Swamini Parkhe, Sonu Gharu, Yusuf Shaikh, Shoaib Ansari, Raju Mashal, Raju Chaudhari, Uzair Shaikh, Kalpesh Magar, Sanjay Netkar, Barkat Shah, Samad Shaikh, Suresh Jawral, Sajan Bagul, Vicky Dhiware यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल.
धुळे जिल्ह्यात इतर सापांपेक्षा अजगरांचं प्रमाण वाढल्यानं वनविभागाला आणि सर्पमित्रांना वारंवार कॉल येत आहेत. नागरिकांच्या सहकार्यामुळे सर्पमित्र आणि वनविभागाला अजगरांना वाचविण्यात यश मिळत आहे. वन अधिकारी नायकवाडी यांच्या उपस्थितीत उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीम यांच्या माध्यमातून लळिंग या वनक्षेत्रात 2 पकडलेले अजगर सोडण्यात आले.
या ठिकाणी वन अधिकारी नायकवडी यांनी सांगितलं की गेल्या अनेक दिवसांपासून पाऊस पडत असल्याने मोठ्या प्रमाणावर अजगर लोकवस्तीत आणि सर्वत्र आढळत आहेत. त्यामुळे वनविभाग आणि सर्पमित्रांना वारंवार कॉल येतात. लोकांच्या सहकार्यामुळे सर्पमित्रांना वाचविण्यास मदत होत आहे. पकडलेले सर्प वन्यजीव क्षेत्रात सोडण्यात येत आहेत. नायकवडी यांनी असंही आवाहन केलं की कोणत्याही प्रकारचा साप, अजगर आपल्या परिसरात आढळला तर त्वरित वनविभाग आणि सर्पमित्रांशी संपर्क साधावा. एका शेतात आणि रेसिडेन्सी हॉटेलजवळ रस्त्यावर पकडलेले अजगर हे वन अधिकारी नायकवडी यांच्या उपस्थितीत त्यांची नोंद करून लळिंग क्षेत्रात सोडण्यात आले. यावेळी सर्पमित्र निर्भय साखला, आकाश सोनवणे, विक्रांत सूर्यवंशी, सुमित पाखरे आदी उपस्थित होते.
गेल्या काही दिवसांपासून आपल्याकडे पाऊस पडतोय. पाऊस पडल्यामुळं जे शेतामध्ये इकडं तिकडं आपल्याला बऱ्यापैकी अजगरांचं सापडत असल्याबद्दल फोन येत आहेत आपल्या सर्पमित्रांना आणि वन विभागाला पण कंटिन्युअसली कॉल येत आहेत आणि त्यामुळं ह्या कामी आपल्याला सर्पमित्रांची चांगली मदत होती या. आणि आपण जेव्हा पण कॉल येतो आहे त्याला आपण वेळोवेळी टाईमली रिस्पॉन्स करतो आहे आणि ते सर्पमित्रांच्या मदतीनं त्यांना वनक्षेत्रामध्ये परत सोडलं जातं आहे. तरी मी वन विभागाच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करतो की असं अजगर किंवा इतर इतर कोणताही साप जर आपल्याला आढळला तर आपण त्वरित वन विभागाशी आणि सर्पमित्रांशी संपर्क साधावा. कालच आपले जे धुळ्यातले सर्पमित्र आहेत निर्भय सांकला आणि त्यांची टीम यांनी काल दोन अजगर रेस्क्यू केले. एक शिरोडमध्ये शेतात आढळला होता आणि दुसरा रेसिडेन्सी पार्क जे हॉटेल आहे त्याच्यासमोर जो हायवे आहे त्याच्या डिवायडरवर बसला होता. सांकला आणि यांच्या टीमचं मी अभिनंदन करतो की त्यांच्यामुळं तो जे हे दोन्ही सापांना आपण जीवदान देऊ शकलो. तरी मी भविष्यात पण त्यांच्याकडून अशाच मदतीची अपेक्षा करील. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.
साक्री येथील बापू पंडित सरक वय वर्ष 39 हा शनिवारी रात्री शौचास जातो असं सांगून गेला होता. मात्र बराच उशीर होऊनही तो परत न आल्याने घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. त्यांच्या शेताच्या बाजूला विहिरीत बापू सरक याचा मृतदेह आढळून आला. ही घटना रात्री 9:30 घडली असं सांगण्यात येत आहे. मयत बापू सरक याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी साक्री रुग्णालय येथे नेण्यात आला. या घटनेबाबत साक्री पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास राजेंद्र जाधव हे करीत आहेत. Mee Maharashtra बातम्यांसाठी संजय सूर्यवंशी, साक्री.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.